36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अंजनगाव सुर्जी तालुक्यातील विश्रामगृह येथे अंजनगाव, दर्यापूर, परतवाडा या परिसरातील ग्रंथ वाचकांची कार्यशाळा आणि ट्रेनिंग संपन्न झालंय. बुद्ध धम्म वाचन करताना ग्रंथ वाचकांकडून प्रश्न उत्तराचा निराकरण करण्यात आले. मान्यवरांनी मत व्यक्त करताना बुद्ध धम्मच मानवाला दुःखातून मुक्त करू शकतो, सुखाची प्राप्ती करू शकतो. म्हणून मानवाने बुद्ध धम्म संघ पंचशील अष्टांगिक मार्ग मन राग द्वेष मोह यामधून मुक्त होऊन बुद्धाचा तत्वाचा आणि मार्ग स्वीकारून शिलाचे पालन करून माणसाला दुःख मुक्ती मिळू शकते आणि सुखाची प्राप्ती होऊ शकते, असं मत मान्यवरांनी यावेळी उपस्थित केलंय. यावेळी उपस्थित राजू जाधव सर, शिरसाट सर, सुनील भाऊ सदाशिव, अर्जुनराव तायडे, घोडेस्वार सर, वर्धेसाहेब, रमेश सावळे, समता सैनिक दलाचे अध्यक्ष सिद्धार्थ सावळे, पांढरी, कोळगाव, वडाळी, निमखेड, टाकरखेडा, अंजनगाव परिसरातील ग्रंथवाचक आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी
नमोबुद्धाय, जय भीम. आपल्या गेस्ट हाऊसमध्ये जो काही आज कार्यक्रम झालेला आहे ग्रंथवाचकांचा, तो खूप अतिशय सुंदर आणि छान झालेला आहे. प्रत्येकाने आपला अनुभव चांगला दिलेला आहे आपल्याला आणि कशा पद्धतीने आपण याच्यापुढे ग्रंथ वाचन करायचे, लोकांचे प्रश्न कसे सोडायचे, या पुऱ्या मीटिंगमध्ये हे नियोजन झालेलं आहे आणि मला खूप बरं वाटलं की या लोकांमध्ये भेटून. नमोबुद्धाय, जय भीम.
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. आज आपण सार्वजनिक बांधकाम उपविभाग अंजनगाव यांनी आपल्याला विश्रामगृह इथं उपलब्ध करून दिला आहे आणि इथे आपण बुद्ध आणि धम्म ह्या ग्रंथावर चर्चासत्र आयोजन केलं होतं. या चर्चासत्रे सावळे सर प्रामुख्यानं उपस्थित होते, आमचे राहुलदास सिरसाट आणि आमचे सदाशिव सर. एक चांगली चर्चा इथं झाली आणि महत्त्वाचं म्हणजे बुद्ध धम्म संघ हे तीनही रत्न आपण समजावून घेतले आणि हे समजावलेले आहे. आता प्रत्येक वाचकानं, ग्रंथवाचकानं आपल्या प्रत्येक गावागावात जाऊन या धम्माचा, बुद्ध धम्म संघाचा प्रसार आणि प्रचार करावा.
आज जे अंजनगाव तालुका आणि अचलपूर आणि परतवाडा, दर्यापूर यामधून जे बुद्ध आणि धम्म या ग्रंथाचं जे विश्लेषण आणि ट्रेनिंग झालेलं आहे आणि ते प्रबोधन झालं आहे. माझं हे स्पष्ट मत आहे की आपण सर्वांनी चलो बुद्ध की ओर, बुद्धाशिवाय आम्हाला पर्याय नाही, शिलाशिवाय आम्हाला आधार नाही, धम्माशिवाय आम्हाला जगू शकत नाही. बुद्ध धम्म संघ हे आमचे तीन रत्न आहेत आणि या रत्नाला आम्ही शरण जाणार आहोत आणि याच्याशिवाय आमचा उद्धार होऊ शकत नाही. म्हणून आर्य अष्टांगिक मार्ग, 10 पारामिता किंवा मानसिक काही वाचिक पाप हे धुवून काढणार आहोत. म्हणून माझी सर्व तर परिसरातील विचारांना, लोकांना, आपल्या उपासक लोकांना, ग्रंथवाचकांना जाहीर नम्र निवेदन, हात जोडून विनंती आहे की आपण चला, धम्माला शरण जा, बुद्धाला शरण जा, संघाला शरण जा आणि आपल्या गावामध्ये उपदेश संदेश द्या. म्हणजेच आपला, कारण की एक गुण माणसाला एक शील पाळलं तर एक गुण प्राप्त होतो, पण एक गुण एक शील आपण इतरांना सांगतो तर 22 गुण प्राप्त होतात. म्हणून हे गुण दरेकांना वाटा आणि हे सगळं पुण्याचे वाटेकरी व्हा, अर्थपदाला जा. जय भीम, जय भारत.
रमेश सावळे, अंजनगाव सुर्जी.